ड्रग्ज तस्करी करणाऱ्या रत्नागिरीतील 2 तस्करांना 3 जिल्ह्यामधून 2 वर्षांसाठी तडीपार केल्याचे आदेश प्रांताधिकारी जीवन देसाई यांनी जारी केले आहेत. याबाबतची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप माईनकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ड्रग्ज विक्री आणि तस्करी करणाऱ्या तस्करांचे कंबरडं मोडण्यासाठी रत्नागिरी पोलिसांनी मोठी मोहीम हाती घेतली आहे. या तस्करांविरोधात तडीपारीचे प्रस्ताव पाठवून त्यांना तडीपार करावं अशी मागणी पोलिसांनी प्रांताधिकारी यांच्याकडे केली होती. यावर सुनावणी घेऊन पोलिसांनी सलमान नाझीम पावसकर याच्यासह फैजल मकसूद मस्कर या दोघांना रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यामधून 2 वर्षांसाठी तडीपार केलाय, अशी माहिती डीवायएसपी संदीप माईनकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
दोन ड्रग्ज तस्करांना तडीपार केले. काय नेमकी माहिती?
2023मध्ये आपण ड्रग्ज संदर्भामध्ये ज्या कारवाया केलेल्या होत्या त्याच्यामधले दोन गुन्ह्यातील आरोपी सलमान नाझीम पावसकर आणि फैजल मकसूद मस्कर हे जे नार्कोटिक्सचे गुन्हे दाखल असलेले जे गुन्हेगार होते 2023मध्ये, यांना आपण हद्दपार करण्यासंदर्भामध्ये आपण माननीय प्रांत रत्नागिरी यांच्याकडे आपण प्रस्ताव पाठवला होता. त्याच्यावरती माननीय प्रांत साहेबांनी संपूर्ण सुनावणी घेऊन दोन्ही बाजू विचारात घेऊन त्यांना 2 वर्षासाठी रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यातून हद्दपार केलेला आहे. आणि असे नार्कोटिक्स त्याचप्रमाणे आपण इतरसुद्धा जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई आपली चालू राहणार आहे. आणि असे काही प्रस्ताव प्रांत कार्यालयामध्ये अद्याप आपण पाठवलेले आहेत. काही दिवसामध्ये त्याच्यावरती सुद्धा सुनावणी होऊन पुढील कार्यवाही होणार आहे.